जय शिवराय. आज आपल्या बेघर बांधवांसाठी अंबिका मोटर्स शोरूम या व्यवसायाचं आज पन्नास हजार फॉलोअर्स पूर्ण झाले. तर इंस्टाग्रामवर अंबिका मोटर्स शोरूम या नावाने आज ते व्यवसाय करतात. तर खरंच आज मी या व्यवसायाचं व जे मालक आहेत त्यांचं मनापासून अभिनंदन करतो व खरंच ज्या लोकांना अन्नदानाची गरज आहे त्यांना आपण अन्नदान करतो. तर दादांनी गेल्या महिन्यात आपल्या बेघर बांधवांना भेट देऊन स्वतःच्या हाताने जेवणाची पंगतही वाढली होती. तर आज आनंद होतो का कोणी पण आज ह्या लोकांकडं रोडवर असताना लक्ष देत नाही, पण आज आपण छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने ह्या अ, माणसांना एक आधार द्यायचं काम करतोय आणि प्रत्येकजण आपल्या आनंदात त्यांना सहभागी करून घेऊन आज ह्या लोकांना जेवणाची पंगत असेल, कपड्याची मदत असेल, असं आपल्या आपल्या परीने मदत करत असतात. तर परत एकदा अंबिका मोटर्स या व्यवसायाचं मी मनापासून अभिनंदन करतो व असंच त्यांना भरभराट मिळो हीच छत्रपती शिवरायांच्या चरणी, महादेवांच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.